आपण जाऊयात Nagpur ला. जितेंद्र शिंगाडे आपले प्रतिनिधी आपल्या समवेत आहे. जितेंद्र, आम्हाला सांगा, Nagpur चा टेकडी गणेश तर आज तिकडे सकाळपासून पूजा अर्चा आणि दर्शनासाठी रांग असेलच, पण टेकडी गणेशाच्याही पलीकडे Nagpur मधलं आज वातावरण काय होतं, काय सांगाल?
नक्कीच प्रथमेश, कारण ज्याप्रमाणे आज बाप्पाचं आगमन झालेलं आहे, अनेक मंडळांमध्ये बाप्पा हे विराजमान झालेले आहेत. त्याचप्रमाणे Nagpur च्या टेकडी गणेश मंदिरमध्येही आराध्य असं हे दैवत मानलं जातं. तीनशे वर्षाहून अधिकचा कालावधी या टेकडी बाप्पाच्या गणपती मंदिराला इतिहास आहे आणि अशा परिस्थितीमध्ये आज सकाळपासून भाविकांची एकूणच गर्दी होती. त्यासोबतच जे मानाचे गणपती आहेत त्या मानाच्या गणपतींमध्ये Nagpur चा राजा असेल, महालचा राजा असेल, दक्षिणामूर्ती मंडळ असेल, संती गणेश उत्सव मंडळ असेल, या सर्व गणेश मंडळांमध्ये काही गणेश मंडळांमध्ये भाविक गणपती बाप्पा जे आहेत ते स्थापन झालेले आहेत, प्राणप्रतिष्ठा झालेली आहे. तर काही मंदिरां काही मंडळांमध्ये अजूनही मिरवणुकीच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात नेत आहे. आणि सध्याचा जर विचार केला तर Nagpur आत जवळपास दोन तासांपासून मोठ्या प्रमाणात पाऊस पडतोय आणि या पावसातही गणेश भक्तांचा जो आहे उत्साह तो कुठेही कमी झाल्याचं दिसून येत नाहीये.
हम्म हम्म
पावसातही मोठ्या प्रमाणात मिरवणूक निघत आहेत आपल्या बाप्पाला मंडळांपर्यंत घेऊन जाण्यासाठी. आणि सध्या जे आपण आहोत ते Nagpur च्या महाल परिसरातील महालच्या राजा या गणपती मंडळामध्ये आपण आहोत.
हम्म
आणि यावर्षीची जी थीम आहे ती रजवाड्याची किंवा वाड्याची, जी महाराष्ट्रीयन वाड्याची थीम इथे करण्यात आलेली आहे.
हो
एकोणसत्तरावं वर्ष आहे हे आणि या परिसरामध्ये जे काही छोटे छोटे गणपती होते त्या छोट्या छोट्या गणपतींना एकत्र करून दोन हजार सात पासून इथे या मंडळाची स्थापना करण्यात आलेली आहे.
बरं हम्म
मोठ्या प्रमाणात इथे गणेश उत्सव साजरा करण्यात येतो. आपल्यासोबत गणेश मंडळाचे सदस्य आहेत, काय सांगाल एकूणच आपल्या महालच्या राजाच्या गणपती मंडळाविषयी काय सांगता येईल?
हो
महालचा राजा जवळपास मंडळाला एकोणसत्तर वर्ष पूर्ण झालेली आहेत. दोन हजार सातपासनं याला मोठ्या प्रमाणात साजरा करण्यात आम्ही चालू केलेला आहे सगळ्या सदस्यांनी मिळून. दोन हजार सातमध्ये नागपूरकरांना मिरवणूक किंवा गणपती एक उत्सव कसा साजरा व्हावा, कशाप्रमाणे करावा हा पूर्ण नागपूरकरांना सांगणारा महालचा राजा आहे.
हो
महालच्या राजाची मिरवणूक बघण्यासारखी असते, शोभावंत असते. स्वतः आरती महालच्या राजाला स्वतःची आरती आहे जी रोज संध्याकाळी साडेआठ वाजता होते. महालच्या राजाचं एक गाणंसुद्धा यावेळेस आम्ही एक रेकॉर्ड केलेलं आहे, ते यूट्यूबवर अवेलेबल आहे. आणि खूप मोठ्या प्रमाणात इथे भक्तगण दर्शनाला असतात. बरेचसे जण नारळ ओवाळतात, म-, मनातल्या सगळ्या गोष्टी करतात. भरपूर काही महालच्या राजाची प्रचिती आहे.
तर आपण पाहतोय की महालचा राजाची एक स्वतःची अशी आरती आहे आणि ती आरती इथे बाप्पासाठी गायल्या जाते. आता बाप्पा स्थापन झालेला आहे आणि पुढील जे दहा दिवस आहेत ते संपूर्ण गणेश भक्तांसाठी आनंदाचे, उत्सवाचे ठरणार आहेत. प्रथमेश.
जितेंद्र, खूप धन्यवाद, आभार. Nagpur मधला वातावरण अगदी आमच्यासमोर, सगळ्या प्रेक्षकांसमोर उभं केलं तुम्ही, धन्यवाद या सगळ्या माहितीसाठी.